चला भाऊ बहिणींनो, हाय नमस्कार. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींनो, आज आईचं मासिक, मासिकच म्हणतात ना, मासिक मासिक जेवण आहे आज आमच्या आईचं.
मासिक
मला नव्हतं माहिती बरं का. आणि राजू पण काय रोज कामाला जातो म्हणलं, नंतर ना त्याच्या कामाच्या गडबडीत त्यांना बी तारीख नव्हती काढून आणली, पण ती आज त्याचं तब्येत काहीतरी बरोबर नव्हती म्हणून तो घरी राहिला होता. मग तुम्हाला सांगते, आज इथं कॅलेंडर आला, कॅलेंडर घेऊन गेला, मग ब्राह्मणाकडे गेला तिथं. तर आजची तारीख निघाली आईची जेवणची, म्हणजे महिन्याचं जेवण असतं ती. आता ती गेलाय वाटतं आजीला आणाय गेलेला आहे आमच्या आईच्या मावशीला, माझ्या आजीला आणाय गेलेला आहे, पण अजून काय ते आला नाही. तर तुम्हाला सांगते, आपलं नैवेद्य ठेवलाय फोटोला, घास घास हा तर ठेवलाच पाहिजे. तर तसं भाऊ बहिणींनो खरं म्हणाय गेलं तर आहे का नाही, तुम्ही मला आहे का नाही दोन शिव्या दिल्या तर चालतील, ह्या गोष्टी मी खरंच सांगते मानत नाही.
आंबा
आता हे कसं आहे माहिती का, रीतिरिवाज आहे म्हणून माणसं करते ती, पण मी ह्या गोष्टीला मानत नाही. माझं फक्त एक तत्व असतं, माणसाच्या जीवात जीव आहे आणि जवळ माणूस आहे त्याचा आत्मा, त्याचा आत्मा जवळ शांत होत नाही ना. म्हणजे कुठल्या गोष्टी खाण्यापिण्यानं किंवा एखादी गोष्ट आपण घेतल्यानं किंवा दिल्या गेल्यानं जे आपला आत्मा जे असतो ना, हे आपला आत्मा असा थंड पडतो, गार पडतो आत्मा आपला, बरोबर आहे का नाही?
दोन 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 नऊ दोन किती एक अधिक सहा एक अधिक सहा तारखेला गणपती बाप्पाचं विसर्जन.
मग आता कसं आहे माहिती आहे का, समाजाची रीत आहे, रीतीनुसार तर सगळ्याला चालावं लागतं, बरोबर आहे का नाही? तर भावा बहिणीनं आता तुम्हाला सांगती, बघता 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 तुम्हाला सांगते आईला वर्ष होईल. तर एप्रिल महिन्यामध्ये श्राद्ध आहे, म्हणजे आता तारीख काढून आणली वाटतं राजूनं, पण अजून कन्फर्म करायचंय त्याला.
दोन आठ तीन तीन तारखेला आहे.
मायरा फॅन बंद कर का ती, म्हणजे अजून कन्फर्म करायचंय. ती म्हणला की मला अजून एकदा मी ब्राह्मणांना विचारणार आहे की म्हणजे न नक्की कसं, एकतर वर्ष झाल्यानंतर न माणूस गेल्यानंतर न श्राद्ध घालायचं म्हणल्यानंतर अलीकडे तर येतं नाही तर पलीकडे येतं, म्हणजे एक महिना एक महिना किंवा पंधरा दिवस आधी तरी येतं किंवा पंधरा तीन आठवडं मागं तरी येतं, असं होतं.
तीन एक
पण आता आपल्या आईचं आहे ना महाग आलेलं आहे. कसं एप्रिलच्या पाच तारीख होती आईची आपल्या सगळ्याला सोडून जाण्याची.
दोन नऊ
तर शेवटी भावा बहिणी नका सगळ्यांना तिथं जायचंय बरं का. विषय असा आहे, बघता बघता माणसाला काय होतं हे सांगता येत नाही. आता एक आईचं तुम्हाला सांगते, आई आजारी होती म्हणून दुखण्यावर गेलं बरं का आईचं. पण माझ्या डोळ्यासमोरच्या काही गोष्टी अशा आहेत त्या भाऊ बहिणीनं, माणूस आज बोलताय तुम्हाला सांगते दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू होतो या. तसंच माणसाचं घडीचा भरोसा नाही. आणि मी तर <laughs> तुम्हाला सांगते म्हणजे किती चाळीस बेचाळीस वय झाल्यानंतर ना माणसाचं काहीच खरं नाही, खरं सांगायला गेलं तर. आता माझं नाही नाही म्हणलं तर तीस एकतीस वय असेल, मग राहिलं माझं किती वर्ष राहिलं तरी जगण्याचं, लय ते लय नऊ दहा वर्ष मी जगू शकते, कारण की मी माझा मृत्यू बघितलाय. असंच मला वाटतं की मी एक साधारणपणे नऊ दहा वर्ष जगू शकते. मग ह्या नऊ दहा वर्षात आहे ना आपलं जीवन आपण जगून घ्यायचं असं मी ठरवले. हा आता घर परपंचा लेकरं बाळ नवरा बऱ्याच काय ह्या गोष्टी बाबतीत मी तुम्हाला सांगते, बरंच मला प्रश्न विचारला जाते ते माझ्या भावा बहिणींचं सुद्धा. उत्तर देऊ वाटतात मला बरं का भावा बहिणींनो, आणि उत्तर मी देईन ज्यावेळेस माझं शांत डोकं असेल ना त्यावेळेस मी नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करीन की हा ही सगळं आहे ना तुम्हाला सांगते घर परपंचा संसार लेकरं बाळ नवरा जी काय असेल ती नाती गुती नाती भाव बहीण जी कोणी सगळी नाती आहेत ना ही सगळी मोहमाया आहे, ही सगळी मोहमाया आहे. ह्यात काय पण सत्य नाही, काय सत्य नाही ह्याच्यात. सगळा ते म्हणतात ना डुप्लिकेट खेळ आहे सगळा, दिखाव माल फसाव धंदा. मग ह्या नात्यात पण काय नाही आणि गोत्यात बी काय नाही. आणि मग आपण म्हणतो आपली आहे ती, ही आहे ती, पण काय नाही भावा बहिणींनो. ती कसं असतं माहिती आहे का, जवळ ज्या माणसाची म्हणजे ज्या माणसाची गरज पडते, आता घरचं असलं बाहेरचं असलं किंवा आपण मानलेलं नातं असलं किंवा आपल्या रक्तातलं नातं असतं, जवळ त्या माणसाकडून आपलं काम पूर्ण होत नाही ना तवर आपण त्याला जवळ धरत असतो, बरोबर आहे ना. आणि ज्यावेळेस काम होतं त्यावेळेस त्याला लांब फेकल्या जातं. असं म्हणजे एखादी वस्तू झाली किंवा म्हणजे एखाद्या वस्तू झाली किंवा एका माणसाचं नातं झालं तर ह्याप्रमाणेच आहे. त्यामुळं आहे ना मी ह्या सगळ्या गोष्टी, हा फक्त विषय एवढाच राहिला की आता बरेच लोक मला म्हणजे <laughs> माझ्या आजूबाजूची पण लोक, परत तुम्हाला सांगते जी माझे रिलेटिव्ह आहे ती ती पण लोक मला काय म्हणतात माहिती आहे का, मी तुम्हाला सांगते कारण की सोशल मीडिया मी तुम्हाला नमस्कार भावा बहिणींनो म्हणजे मी तुम्हाला फॅमिली म्हणती, भावा बहिणींचा दर्जा तुम्हाला देते, तसं तुम्ही मला बहिणीचा दर्जा देता का नाही हे मला माहीत नाही बरं का. म्हणजे ठराविक जी माझी भाऊ बहीण आहे ती मला म्हणते तीच ताई म्हणतात किंवा बहीण आहे म्हणतात, पण काय आहे ती ती नावं पण ठेवतात. पण असू द्या त्याला आपण नातं भावा बहिणीचं जोडलंय तर आपल्या भावा बहिणीचंच नातं ठेवणार आपण. तर मला काय म्हणतात माहिती आहे का, तू हे घे, काय घे, संन्यास घे.
संन्यास घे आणि संन्यास घेऊन जग, एखाद्या मठामध्ये जा, असं मला अनेकांचं म्हणणं आहे बरं का. तर भावा बहिणीनं संन्यास बी घेतला असता बरं का, त्याचा बी काय वादिवाद नाही, संन्यास बी घेऊन मी जीवन माझं जगलं असतं. पण आता कसं आहे माहिती आहे का, काय तुम्हाला सांगते, काय मजबुरी असत्यात, परत कुठंतरी तुम्हाला सांगते ही असती, काय त्याला म्हणते ती आपल्यावरती जबाबदारी, कुठल्या तरी गोष्टींची जबाबदारी असती किंवा काहीतरी गोष्टींची मजबुरी असती. त्यामुळे त्या जबाबदारीमुळं आणि मजबुरीमुळं आहे ना आपण कुठंतरी कुठला म्हणजे फायनलचा डिसिजन घेऊ शकत नाही आपण, किंवा कुठं पुढं पाऊल उचलू शकत नाही आपण. काय गोष्टी माझ्याबरोबर बी अशाच आहेत. आता कसं आहे माहिती आहे का, लईच असं लईच एकदम खुलून सांगितल्यानंतर ना किंवा शब्दात सांगितल्यानंतर शब्दात सांगितल्यानंतर ना काही लोकांना समजतं, ती म्हणतात का नाही, समजने वाले को इशारा काफी होता है, तसं समजणाऱ्या समजतं आणि ज्याला समजून पण येड्यासारखे करते ती. काही लोक असे असतात की तुम्हाला सांगते समजून पण येड्यासारखे काढते करते ती आणि येड्यात काढते ती आणि मूर्खात जमा करते ती. त्यांना आहे का नाही असं उघड्या उघड सांगावं लागतं. पण उघड्या उघड मी सांगन, मी नक्कीच काही गोष्टी आहेत नाही मी व्हिडिओ बनवणार, उघड्या उघड बी काही गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार, जी माझ्या मनात आहे ही सांगणार, जी मी माझ्या लाईफमध्ये चाललंय ही तुम्हाला सांगणार. परत नवरा बायकोचं नातं, घर, परपंचा, बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत त्या तुम्हाला सांगायसारख्या. आणि तुम्ही विचारलात म्हणून मला सांगायच्यात बरं का, तुम्हाला खरं सांगते, तुम्ही मला विचारलं त्या म्हणून सांगायचं. आता काय जणांचं काय म्हणणं आहे, नवरा सोडून राहिली, तर कसं आहे भाऊ बहिणीनं माहिती आहे का, नवरा सोडलेला मी बऱ्याच दिवस झालं, नवऱ्याने मला सोडली, मी नवऱ्याला सोडले. विषय एवढाच की डिवोर्स नाही झाला माझा, का काय त्याला म्हणते सोडचिट्टी नाही झाली. तर आता कसं आहे माहिती आहे का, सोडचिट्टी घ्या इतकं माझ्याकडे हो का, तुम्हाला सांगते मी हाय आता खायला मोफत, खायला मोफत आहे हो, एक रुपयाला मी महाग झालेले आहे. त्यामुळे हे कोर्ट कचेरी डिवोर्स हे मी करू शकत नाही. मी करू शकते, मला ते म्हणतात का नाही, जीवन जगण्याचा पुरेपूर प्रत्येकाला अधिकार असतो, तसंच मला पण माझं जीवन जगण्याचा अधिकार आहे, तसंच मी माझं जीवन जगते. हा समाज समाज काय म्हणतो ह्याच्यावर भरपूर तुम्हाला सांगते मी नियंत्रण केलेलं होतं. बऱ्याच म्हणजे ह्या वर्षी जाऊ द्या, पण गेलेले जी जेवढे वर्ष आहेत तर एवढं ही समाजाचा, घरा घरातल्या माणसांचा, समाजाचा, पण सगळ्यांचा विचार करून जगत आलेली आहे मी. सगळ्यांचा मला काय स्पष्टीकरण देण्याचं हे नाही बरं का, पण तरी पण मी सांगते, मी सगळ्यांचा विचार केला, ह्या सगळ्यांचा विचार करून मी माझं जीवन जगत आलेले आहे. पण कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनो, समाजाचा विचार करतं माणूस त्याचं जीवन लय कठीण असतं, जीवन लय मुश्किल असतं. आणि ह्या दिवसातून मी गेलेली, ह्या दिवसातून मी गेलेली आहे. त्यामुळं मी माझी अक्कल, ते म्हणतात का नाही, मी माझी अक्कल घाण ठेवली होती, पण मी माझी अक्कल परत विकत घेतलेली आहे. मी माझी अक्कल घाण ठेवलेली होती, पण मी माझी अक्कल आहे ना परत विकत घेतलेली आहे. त्यामुळं मी एकच ठरवलंय, कुणाला काय वाटतंय आपल्या बाबतीत ह्याचा विचार करायचा नाही. फक्त विषय एवढा की आपल्या मनाला आपण कसं आहे, आपण इमानदारीने जगतोय ना, बस विषय संपला. मग हे जग दुनिया आता फक्त ठरवलंय. हा, मी तुम्हाला अजून बी सांगते, माझं लय ते लय किती मी माझ्या घरच्याला, आता माझं तुम्हाला सांगते, मला बहीण पण बऱ्याच गोष्टी माझ्या समजावण्याचा प्रयत्न करत असते, भरपूर समजावते, कारण की ती माझ्या भविष्याचा विचार करते आणि तिला मी चुकीची कधी ठरवणार नाही. कारण की ती म्हणतात का नाही, एक तरी एक तरी बहीण म्हणजे एक तरी बहीण आपल्याला असावी आणि त्या कुठंतरी आहे का नाही बाराने तरी तिच्या घराच्या घरातल्या माणसांचा विचार केला किंवा बाराने तरी तिच्या परपंचाचा विचार केला ना, तर चाराने का होईना आपला विचार केला पाहिजे. तशीच माझी बहीण आहे भावा बहिणींनो, आमच्या दोघीची लय भांडणं होते ती. अगदी तुम्हाला सांगती, जिपऱ्याला धरून रक्त रक्त येस्तोपर्यंत आमच्या दोघीची भांडणं होते, आत्ती भांडणं होते ती. आणि आम्ही दोघी जर एकत्र असेल ना तर कधीच आमच्या दोघीचं पटत नाही, काय ना काहीतरी भांडणं. कारण की तिचा जी मुद्दा असतो ना, म्हणजे तिचा ज्या वेळेस बी मुद्दा असतो माझ्या बहिणीचा, त्यावेळेस आहे ना तिचा एकदम क्लिअर आणि खट मुद्दा असतो आणि ती अगदी पटायसारखा मुद्दा असतो. पण तिचा जे मुद्दा असतो ना, ह्यो मला कुठंतरी पटत नाही, म्हणून तिची माझी भांडणं होते ती. आणि तुम्हाला सांगती, जी काय मुद्दा मांडते ना ती भविष्याचा विचार करून मुद्दा मांडत असते माझ्यासमोर. पण मी तिला पण मी काय म्हणते माहिती का, मी माझं भविष्य बघितलेलंच नाही आणि मी माझं भविष्य बघत पण नाही आणि मला माझं भविष्य बघायचं पण नाही भाऊ बहिणींनो. मी फक्त इतकंच ठरवलंय, जवळ ह्या देहातून आत्मा जात नाही ना तवर मी माझं जीवन जगणार, ती माझं जीवन मी जगत राहणार. हा, माझ्या भविष्याविषयी मी विचार करत नाही, पण खरंच तुम्हाला सांगते, माझी बहीण आहे ना अगदी, आता माझे आई वडील लवकरच सोडून आम्हाला गेलं. माझं वडील गेलेले एक पंधरा सोळा वर्ष झालं आमचं वडील आम्हाला सोडून गेलेलं आहे. तर अगदी माझं तुम्हाला सांगते भरपूर वर्ष माझं वडील, म्हणजे पंधरा सोळा नसेल बरं का, एक दहा अकरा वर्ष झालं असेल माझं वडील सोडून गेलेलं आम्हाला. तेव्हापासनं जी बापाची सावली असते ना भाऊ बहिणीनं, ती डोक्यावरनं गेली. आणि एक होता मायाचा हात आईचा, आई पण देवाने नेली. आता बघता बघता एक वर्ष होईल भाऊ बहिणीनं. तसंच कुणी कुणा वाचून जगत नाही किंवा कुणी कुणा वाचून मरत नाही, जीवन ही आपलीच आपल्याला जगायचं. हा झाली तुम्हाला सांगते, भरपूर लोकांनी मला असं बी म्हणलं की तू तू अति प्रेम करणारी होती का तुझ्या आईवर, अति प्रेम करणारी तूच होती का म्हणून तुला मेंदूच्या गोळ्या चालू झाल्या म्हणून तू इडे झाले. पण भावा बहिणींनो, ज्यावेळेस माझी आई मला सोडून गेलते ना, आता तुम्हाला सांगते खरंच एवढ्या डिप्रेशनमध्ये गेलते ना, अक्षरशः ना मला मेंदूच्या गोळ्या चालू, म्हणजे माझी परिस्थिती अशी झाली की म्हणजे तुम्हाला सांगते मेंटल म्हणजे एकच विषय डोक्यात, एकाच विषयावरती बोलणं, एकच ही. पण आता मी समजून घेतलंय, मी माझ्या मनाला पण समजावलेलं आहे भावा बहिणींना. हा, फक्त समाजासमोर नाही, जगासमोर नाही, घरच्या समोर नाही, पण तुम्हाला सांगते मनाचा एकच विचार करत असते, जिथं माझे आई बापा गेले ते तिथंच मी बी जाणार आहे. त्यामुळे एवढा अफसोस कशाला करायचा आहे.
अरे का खेळायला जाऊ का?
मी नाही सांगू शकत, मी तुझी मालकीण नाही त्यावेळेस मी तुला सांगणार आहे तू खेळायला जा किंवा घरात बस किंवा इथं झोप. बरोबर आहे ना?
खेळायला जाऊ का तो?
जायचं का नाही जायचं हे प्रश्न तुझा आहे, माझा नाही.
<laughs>
राईट.
म्हणलेली ना.
तर चला भाऊ बहिणींनो, अगदी तुम्हाला सांगते, आई बापाचा डोळ्यासमोर फोटो आल्यानंतर न अशी कुठलीच मुलं नसणार नाही ना नाही ती. आणि किती जरी तुम्हाला सांगते आई बापाला बघणारे असू दे किंवा न बघणारे असू दे, पण ज्यावेळेस आई बापाचा फोटो समोर येतो ना, ज्यावेळेस आई बापाचा चेहरा समोर येतो ना, ते आपोआप तुम्हाला सांगते डोळ्यातून अश्रू गळतच असते. तर तसंच मी म्हणती शंभर टक्के जरी माया माझ्या आईला लावली नसेल तर चार तरी टक्के मी माझ्या आईला माया लावलेली आहे. तसंच माझ्या आई बापाचा समोर जर फोटो आला ना तर माझ्या अश्रू डोळ्यातून येते. तर तसं थोडंसं अश्रू मी अर्पण केलं, गळलं म्हणायचं. मग ती दिखावा दिखाव्याचा असो किंवा मायाचा असो, अश्रू ही अश्रूच आहे. तर तसंच अश्रू माझ्या डोळ्यातून आलं. तर बसली घडीभर आईपशी, आवाज तिचा जशी ती गेली तसा आवाज काही तिचा ऐकलेला नाही मी अजूनपर्यंत. व्हिडिओ आहे तर तिचं भरपूर असं सोशल मीडियावरती, पण ऐकू वाटत नाही मला ती आवाज, म्हणून मी काही तिचा आवाज ऐकला नाही भावा बहिणींनो. एक साधारणपणे वर्ष होत आलं. बसली घडीभर बघत. तर आता आव्या गेलेला आहे कामाला, अजून मी पण जेवण नाही केलं. साधारणपणे दोन अडीच वाजत आले ते. त्याला मी फोन केलता, येतो म्हणला होता, कारण की जवळच कुठं म्हणजे जवळ पण नाही बरं का, लांबच काम होतं. पण त्यात विषय काय झाला भावा बहिणीनं, सकाळी जरा उशिरा उठल्यामुळं स्वयंपाक काय झाला नाही माझा, आणि त्या मिस्त्रीचा पण काय स्वयंपाक झाला नव्हता घरचा. हो का आला, हो का आव्या बी आला कामावर.
डबा कुठं डबा डबा कुठे लवकर दे.
हो तिथं डबा डबा घेऊन चाललाय काय?
आ, कवाच ती आवाज सुटी केली.
माझा ह्यो कुठे गेलता? मग मी तुला फोन ह्याला ह्याला मला सांगितलं की मी ह्याला फोन केलाय, कुठे गेला म्हणून.
बरं खा दोन घास खा, खपट दिसते. तास गेला येत येत सव्वा आणि
मग हे का तुम्ही तास झाला ना आलाय, मग कुठे गेलता ह्यो? हा
मी आता हात मोबाईल घेतला.
हा बघा, जेवाय सुट्टी अर्धा तास झालं काय कमी तरी, पण आमचा कामाचा गडी काय जेवाय घरी नव्हता आला, आता शिका आलाय. मग आता ती तुम्हाला सांगते इथून पुढं ती गडबड. तर असू द्या भावा बहिणींच्या घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.